तर हाय हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं आणि चिमुकल्या भाऊ बहिणींचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना म्हणजे काहीच नाही, रुटीन नाही, फक्त एक म्हटलं एक छोटासा व्हिडिओ काढू आणि करू तुमच्या सगळ्यांसोबत शेअर. कारण दाखवण्यासारखं माझ्याकडे राहतच नाही काही, कारण दररोज उठपुट ते सकाळ संध्याकाळचं रुटीन किंवा मग हेच म्हटलं. मग आज म्हणजे काढायचंच नव्हतं, कारण अजून आहे ना म्हणजे एक मन नव्हतं म्हणत माझं की आपण ब्लॉग करू, पण एक दोन दिवसापासून बहुतेक एक ताई आहे का दादा आहे काय माहिती, कारण त्यांची डिप्पी नाही आहे, पण स्वामी भक्त आहे वाटतं, ते स्वामी सेवेकरी वाटतं, कारण त्यांचं स्वामींची डिप्पी आहे, तर त्याच्यावरून सांगते. तर त्यांच्या खूप छान छान अशा कमेंट येत होत्या का दररोज व्हिडिओ टाका. त्यांना म्हणजे मला नव्हतं वाटत का माझे व्हिडिओ कोणाला बघायला आवडेल, कारण माझ्याकडे म्हणजे असं दाखवायला काहीच नाही आहे, तरी पण त्यांना आवडू राहिले. तर म्हटलं मग आपण केलं पाहिजे. तर म्हणून म्हटलं आज एक छोटासा कवाय ना पण खास त्यांच्यासाठी आपण एक व्हिडिओ काढू म्हटलं. तर त्यांच्या खूप अशा छान छान कमेंट येत होत्या, प्रत्येक व्हिडिओ खाली येऊ राहिल्या आणि म्हणजे खूप छान वाटतं त्यांच्या कमेंट बघून, म्हणून म्हटलं चला काढू आज एक व्हिडिओ. तर आत्ता धुणं वगैरे आटपलं, जेवणं झाले, धुणं धुतलंय. असं पाय ना थंडीमुळं खूप दुखू राहिलं, त्याच्यामुळे मला खूप म्हणजे हळूहळू एक जर धुणं धुवून आले ना थोड्या वेळ बसावं लागतंय, तेव्हा मग तो पाय मला म्हणजे असं चालवून देतो, असं होऊ राहिलं. तर आत्ता धुणं वगैरे झालं आहे, जेवणं झाले, मिस्टर येऊन जेवण करून गेले, बाहेर गेले कुठंतरी ते. तर आता म्हटलं भांडे घासायचे, अजून घरदार आवरायचं आहे, बरेचसं काम पडलं आहे. म्हटलं आता ब्लॉग स्टार्ट करू आणि जेवढं होईल तेवढं दाखवू, शेअर करू आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ब्लॉग म्हणून. श्रेयांश आणि खुशी खेळू राहिले बाहेर, म्हटलं तोपर्यंत आवरून घेऊ, कारण आता जसं म्हणजे पाहुण्यांना कळू राहिलं ना तसे तसे पाहुणे येऊ राहिले भेटायला. आज सकाळी पण माझ्या जाऊबाई ते आल्या होत्या, मळ्यात ज्या राहतात आमच्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई, तर ते आल्या होत्या भेटायला. मग ते येऊन भेटून गेल्याच्या नंतर मग किती वेळ बसूनच राहिले होते परत. आणि मग म्हटलं चला आवरून, कारण कोणी ना कोणी येत राहतं, मग तो पसारा जरी आपलं दुखत असलं पण त्यांना आपल्या घरात येऊन चांगलं तर वाटलं पाहिजे, म्हणशील किती पसारा, त्याच्यामुळे म्हटलं आपण हळूहळू कवाय ना आवरत राहू. तर आता घरदार झाडून घेते, घर वगैरे भांडे बाहेर नेऊन मग घर वगैरे पुसून घेते, कारण शेजारच्या वावरामध्ये ना ते को कोंबड खत टाकल्यामुळे ना खूप मासे होऊ राहिल्या घरात, किती पुसलं बिन काही केलं ना तरी ते मासे जाऊच नाही राहिल्या, खूप अशा मासे होऊ राहिल्या, का बरं काय माहिती आता कधी जातील आणि कधी नाही. तर चला घेऊ आवरून पटापटा आणि आता भेटते तुमच्यासोबत थोड्या वेळाने डायरेक्ट आता भांडे वगैरे घासूनच.
तर इथे घेतलं होतं मग त्यानंतर घर झाडायला आणि चालायला तर तुम्ही बघतच असाल मी कसं चालू राहिले. तर मी या वेळा काय बेडशीट म्हणजे पूर्ण काढला नाही, फक्त झाडून झाडून घेतलं, वरून काही थोडेफार खडे वगैरे जे काही पडलेलं असेल ते आणि झाडून घेऊ म्हटलं असं. आणि बेडशीट वगैरे काही काढत बसले नाही, फक्त एक व्य व्यवस्थित दिसलं पाहिजे हेच करू राहिले मी एवढ्यात, कारण एवढे डिटेलिंग डिटेलिंगमध्ये काही म्हणजे साफसफाई पण करत नाही आहे <clears throat> आणि करायला टाईम पण भेटत नाही, आणि भेटला बी तर मला म्हणजे करायला इच्छाच राहत नाही, कारण दुखत असल्यावर ना म्हणजे पूर्ण लक्ष किती आपण म्हटलं ना इकडे लक्ष द्यायचं नाही तरी तिकडंच लक्ष जात असतं.
तर इथे ना श्रेयांश त्यांनी ना गाडी खेळायला काढली होती. तर मग आता म्हटलं ही बाहेर खेळू राहिले तर मग ही गाडी ठेवून देऊ आपण. त्यानंतर घेतलं मग घर झाडायला.
आणि त्यानंतर आहे ना.
तर अजून म्हणजे मी ना ऑनलाईन स्टँड बोलवलं होतं फोन ठेवायचं, पण ते ना खराब आलं होतं, त्यामुळे परत मग मी रिटर्नमध्ये देऊन टाकलं ते. आणि म्हटलं आता नाही असं ऑनलाईन वगैरे काही बोलवायचंच नाही आहे. तर इथे ना मग इथं जवळच चांदवड गाव आहे आमचं, म्हणजे चांदवड सिटी आहे. तर म्हटलं तिथूनच घेऊन येईल मी एखाद्या दुकानामधून. तर मग त्याच्यामुळं असं शोकेशवर असं कुठंतरी मला ॲडजस्ट करावा लागतो फोन, तर त्याच्यामुळं मग थोडंसं व्यवस्थित दिसत पण नाही आणि सारखं मग तो बदलावा पण लागतो. तर इथे तुरीची डाळ आहे ना ती भरडली होती मी त्या दिवशी, तर ती काय दाखवलं नाही तुमच्या सगळ्यांसोबत. तर ती म्हटलं आज एक दोन दिवस ऊन दाखवू तिला आणि त्यानंतर मग चाळून आहे ना डब्यामध्ये भरून देईल. तर इथे श्रेयांशला आहे ना पांघरण्यासाठी ही त्याची छोटी गोधाडी आहे, तर तिची घडी वगैरे घालून ठेवत होते, कारण आहे ना ती म्हणजे तो आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे मग त्याला झोपवायचं असलं की याच्यातच गुंडाळून टाकते मी. आणि ग आणि ना आता म्हणजे शेजार पाजारच्यांना जसं कळू राहिलं ना तर तसं कोणी ना कोणी येत राहतं. तर इथे ना मी आता घर म्हणजे म्हटलं आता आवरून घेऊ पटापटा. तर इथे झाडायला सुरुवात केली होती. तर लगेच एक तर शेजारच्या एक ना आजी आल्या होत्या, त्यांना म्हणजे माहीत नव्हतं वाटतं आणि त्यांना ना थोडं ऐकायचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे ते एका व्हिडिओमध्ये दाखवलं मी, ते आल्या होत्या पण त्यांना माहीत नव्हतं का मी गाडीवरून पडले म्हणून. तर त्यांना असं वाटलं का काही चहा वगैरे सांडला त्याच्यामुळेच, पण त्यांना नंतर कळलं गाडीवरून पडली ही. मग त्या परत आल्या आणि इथं सांगत होत्या मला की लिंबाची साल जाळून टाक असं असं म्हणजे ते सांगत होते त्यांचे आयुर्वेदिक काही जुने पद्धतीचे औषधं असं करून घे तसं कर म्हणून. तर मग मग त्या सांगत होत्या आणि मी ऐकत होते. मग म्हटलं आता त्या उभ्या म्हणजे आल्या तर मग आपण कसं काय काम आवरायचं, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्यासोबत बोलले. आणि त्या म्हणे तू आवरून घे म्हणे तुझं, उगाच नको माझ्यामुळं उभे राहू, कारण कोणी ना कोणी येत राहतं म्हणे, मग त्याच्यामुळं आणखीन पसारा. तर मग मी त्यांच्यासोबत बोलत होते आणि घरच झाडायला सुरुवात केली. तर ते असे त्यांचे काही जुने अनुभव किंवा मग असं याला सांगितलं, ते आता म्हातारा माणूस आले म्हटल्यावर ते खूप काही बोलत असतं, तर त्यांच्यासोबत बोलता बोलता मी आवरत पण होते. आणि त्यांना असं वाटलं श्रेयांश जुळीतच येतात, ते आहे ना म्हणत होत्या ते त्याला लागल त्याला लागल. त्यांना म्हणजे थोडं ऐकायला म्हणजे ऐकायलाच येत नाही, खूप जोरात बोलावं लागतं. तर मग असंच चालू होतं. त्यांच्याशी बोलता बोलता आहे ना झाडून घेतलं आणि त्यांना का म्हणजे त्यांना असं वाटायचं मी जिथे फोन ठेवला आहे तो आरसाचे काय म्हणून ते मला विचारत पण होत्या का आरसा म्हणजे फोन चालू आहे का काय, पण मग त्यांना सांगितलंच नाही काही की काय चालू आहे म्हणून. त्या गेल्याच्या नंतर मग आले किचनमध्ये आणि म्हटलं आता किचनसुद्धा झाडून घ्यावं. काल पुसलं होतं मी घर, पण आज काय म्हणजे पुसावाच वाटत नव्हतं, कारण इच्छा नव्हती असं काम आवरावं म्हणून, पण झाडून घेत होते. आणि आज त्यानंतर पण आहे ना माझी पे म्हणजे आमच्या म्हणजे भरपूर अशी जावा आहे मला, तर पिंपळगावला राहतात त्या, तर त्या पण आल्या होत्या दोघी तिघीजणी. तर त्यांच्या पुढं मी काही शूट केलं नाही, कारण ते आपल्यापेक्षा मोठे आणि त्या म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये कोणालाच माहीत नाही की मी यूट्यूबवर असं काही करते आणि यूट्यूब हा प्रकार मला नाही वाटत कोणाला माहीत असेल जास्त करून. तर त्यांच्यामुळे मग मी शूट करणं थोडंसं टाळते आणि थोड्याशा थोड्याशा म्हणजे त्यांना बिना माहीत अशा क्लिप्स घेऊन टाकते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी पुढे ना छोटीशी एक क्लिप घेतली त्यांची, तर त्या आल्या होत्या म्हणून तर थोडीशी क्लिप घेतली त्यांची आणि जास्त काही दाखवलं नाही आहे. तर इथे ना आता मी किचन झाडून घेत होते आणि याच्यामध्ये ना मिरच्या ठेवलेल्या होत्या, त्या जाड तळण्यासाठी किंवा बारीक अशा भरपूर प्रकारच्या मिरच्या होत्या. तर त्या फ्रीजमध्ये काल भाजीपाला आणला होता, तर मग म्हटलं हे आता बाहेर काढून घेऊ, कारण खूप भरलं होतं फ्रीज. तर त्याच्यामुळे म्हटलं आता ह्या तशा पण खराब व्हायला लागल्या तर आता नकोच म्हटलं ठेवायला. आणि घरामध्ये ना ही कार्पेट टाकलं आहे मी, तर त्याला खूप असं जास्त वेळ लागतो याला झाडायला, कारण आहे ना मध्ये मध्ये तुम्ही बघाल तर ना श्रेयांश म्हणजे इथून मागं ना खुशी लहान होती ती खुशी फाडायची आणि आता खुशीने बंद केलं आहे तर आता श्रेयांश फाडतो. म्हणजे त्याच्या समजा त्याला जर थोडंसं असं वर खाली दिसलं ना तो लगेच तिथं बोट घालून लगेच असं बाहेर काढून म्हणजे फाडूनच घेतो. तर त्याच्यामध्ये ना असं म्हणून मध्ये मध्ये ना असं थोडंसं ढवळं किंवा मग असं जे आधी विटकरी कलरचं होतं तर असं दिसतंय.
तर इथे ना बाहेर गादी वाळत टाकली मी. आणि हे बघा ही ना तुरीची डाळ केली घरीच तयार. तर ही ना थोडीशी उन्हात ठेवू म्हटलं, कारण आज चाळून मस्तपैकी डब्यामध्ये भरून ठेवली हे बघा. तर म्हटलं थोडीशी वाळून देऊ. मग इथं गादी वाळती आहे. आणि ना श्रेयांचं स्वेटर धुवून टाकलं होतं आणि तिकडं काढले भांडे घासायला. तर आता घेते भांडे घासून. आणि या शाळा गेल्या होत्या तर त्या शाळा आल्या होत्या इथं पाणी प्यायला, तर म्हटलं थोड्या वेळ आपण थांबून घ्यावं, त्यांना पाणी पिऊन द्यावं. आणि मग आता घेते घासून एवढं आणि मग भेटते तुमच्या सगळ्यांसोबत. आत्ता भांडे घासून झाले आणि इथं उन्हामध्ये ठेवले, थोडंसं पाणी निथरून देऊ म्हटलं आणि मगच नेल घरात. म्हणजे मग घरामध्ये ना रॅक पण खराब होत नाही. हे बघा घर आहे ना पूर्ण असं क्लीन करून घेतलं, पुसायचं बाकी आहे फक्त आता, तर पुसायचं राहिलं. पण आता बघते श्रेयांश खेळत जर असला तर पुसून घेईल लगेच. आणि आणि आज ती तुरीची डाळ जी आता दाखवली मी तुम्हाला, तर ती अशी वाटते चाळून घ्यावा आणि मग डब्यामध्ये म्हणजे पॅक करून भरून देईल, कारण जास्त उन्हात तर ठेवून काही उपयोग नाही तिचा. तर म्हटलं आज चाळून घेते आणि बघते आता आहे ना थोडासा आराम करावा वाटू राहिला, कारण पाय ना खूपच दुख म्हणजे चालतं ती आहे ना नसावर म्हणजे पायाच्या आणि त्या नसावर लागल्यामुळे आहे ना खूप असं दुखू राहिलं आणि त्याच्यात थंडी प्रचंड आहे, त्याच्यामुळे मग आणखीनच दुखू राहिला तो पाय. तर आता नेमकी गोळ्या पण संपल्या, तर म्हटलं आता थोडासा आराम करते आणि मगच भेटते तुमच्यासोबत. तर आत्ता वाजले दुपारचे दोन दो तीन वाजत आले आणि खुशी झोपातून उठली, तिचे पप्पा आले, आता खेळू राहिली ती. आणि माझं खूप डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं मी आत्ताच डोक्याची गोळी आणून खाल्ली आहे. तर म्हटलं आता चला थोडंसं बाहेर फिरून येऊ आणि तुमच्या सगळ्यांसोबत थोडंसं शेअर करू.
हाय फ्रेंड, मी आताच उठली, आताच माझी झोप झाली.
Hi Priyansh.
Shreyansh बी उठला आता. झोप झोप झोप.
Hi Priyansh.
तर आत्ता वाजले संध्याकाळचे चार, सॉरी साडेपाच. आणि इथं ठेवलाय मी चहा, चहा ठेवला इथं. तर आता म्हटलं चहा बिस्किट खाऊन घेऊन. आता कुठं माझं थोडंसं डोक्याला आराम पडलाय, म्हणजे त्या दिवशी पडले नाही इथं डोकं फुटलं होतं माझं, तर या इथं असं डोकं पण दुखू राहिलं का बरं काय माहिती. तर आता ठेवला थोडासा चहा, म्हटलं चहा पिऊ आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करू. आज काय भांडे वगैरे काहीच नाही, पण ड्रम भरावं लागेल सकाळी आंघोळींना. आणि आणि मग बाकी काहीच नाही. मिस्टर पण गेले आत्ता मग अशी कार्यक्रमाला नाशिकला, तर मग आता कोणी नाही, पोरण मीच आहे. तर मग स्वयंपाकाचं बघावं लागेल, काहीतरी लवकर करून घेते मी आणि मग नंतर बघू काय होतं काय नाही तसं. पुढचं काय सांगताच येत नाही आत्ता. तर आता चहा ठेवला, मस्तपैकी चहा पिऊन घेते आणि मग भेट तुमच्या सगळ्यांसोबत. तर चहा पाणी तर पिऊन झाला, आता टाईम आला पाणी भरायचं. तर आता सकाळच्या आंघोळीसाठी पाणी भरून ठेवावं लागेल, पण पाय असा खाली नकोच म्हणतोय ठेवायला. थांबा तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर हे बघा, हा जो गाव आहे ना हा खूप त्रास देतो, म्हणजे असं इथं नसावर का काय काय माहिती, त्यांनी खूप म्हणजे असं पाय ना खालीच नको म्हणतोय ठेवायला. थंडीच्यामुळं बिन खूप दुखू राहिलं. आता आज म्हणजे सूज कमी झाली आहे, तर बऱ्याचपैकी सूज कमी झाली आहे, पण असं खूप जास्त दुखू राहिलं हे. काही झालं तर आता काम तर करावंच लागणार आहे आपल्याला. तर म्हटलं चला हळूहळू कवाय ना पण पाणी भरून घेऊ, म्हणजे मग सकाळी मग थंडीचे आहे ना, मग सकाळी लवकर असं उठवूच वाटत नाही, उठलं बी ना तर खाली पायच ठेवून देत नाही किती वेळ तर. तर मग म्हटलं मग सकाळी म्हणजे मग बाहेर जायचं ताण वाचतो. तर मग आता घेते पाणी भरून आणि त्यानंतर बघते स्वयंपाकाचं काहीतरी, कारण मिस्टर तर नाही, मग आता पटकन करून घेईल आणि झोपून घेईल मी, कारण खूप त्रास होऊ राहिला त्या पायाचा. काय सांग म्हणजे दिसायला काय एवढं वाटू नाही राहिलं, पण चालायला खूप त्रास होऊ राहिला. तरी मी त्याच्याकडे जास्त लक्ष नाही देत, कारण जर डोक्यात जर असलं ना माझं दुखू राहिलं दुखू राहिलं मग शरीर बी आपाप हे होऊन जातं, त्याच्यामुळे मी लक्ष देत नाही जास्त. असं म्हणजे कामामध्ये डोकं घालते म्हणजे मग दुखण्याकडे लक्ष जायचं नाही, पण ते दुखलं का आपोआप लक्ष जातंच. तरी पण म्हटलं चला आता पाणी भरून घेते आणि मग स्वयंपाकाचं बघते. तर रात्रीचा जो म्हणजे जेवढं शूट केलं त्याच्यानंतर मी शूटच नाही केलं, डायरेक्ट आत्ता शूट करायला घेतलं आहे सकाळी, कारण रात्री ना खुशी आणि श्रेयांश म्हणजे झोपत दिवसभर झोपला नव्हती वाटतं, खुशी झोपली होती वाटतं, पण संध्याकाळी तिला खूप झोप येत होती, मग तिला झोपी लावल्या. त्याच्यानंतर मग मला इच्छाच झाली नाही की ब्लॉग करावं म्हणून, कारण त्याला घेऊन झोपले मग मला उठताच येत नव्हतं, कारण पायच खूप दुखत होता, त्याच्यामुळे मग नंतर शूटच नाही केलं. आता जेवण झालं म्हटलं आता आहे ना व्हिडिओचा एंड करावा म्हणून.
आत्ताच जेवण केलं आहे आणि आता म्हटलं व्हिडिओचं एंड करू. आणि तर चला इकडंच आजचा व्हिडिओ संपतोय आपला. कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर तर चला भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये.